नमस्कार मंडळी, बदलापूरमध्ये दोन चिमुकल्यांवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. चिमुकलीने सूच्या जागी मुंग्या आल्यासारखं होतं असल्याचं सांगितल्यानंतर पालकांनी खोलवर चौकशी केली आणि भयंकर प्रकार समोर आला. पालकांनी मुलीला डॉक्टरकडे नेले असता संपूर्ण प्रकार उघडकीस आला. आपल्या लेकीसोबत धक्कादायक प्रकार घडल्याचा घडल्याचं समोर आल्यानंतर पालकांनी पोलीस तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशन गाठलं. मात्र त्यांची लैंगिक अत्याचाराची तक्रार करून घेण्यास पोलिसांनी तब्बल बारा तास लावले. तसं शाळा प्रशासनानेही या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलं. आरोपीविरोधात पोलीस तसंच शाळेकडूनही कोणतीही दखल घेतली न गेल्याने शहरात संतापाची लाट उसळली. नागरिक आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी रस्त्यावर उतरले. तीव्र आंदोलनही केलं. आता या प्रकरणी एफ एफ आय आरमध्ये नेमकं काय नोंदवण्यात आलं याबाबत माहिती समोर आली आहे. दोन चिमुकल्यांवर एकाच आरोपीने लैंगिक अत्याचार केले. तेरा ऑगस्ट ही घटना सकाळी नऊ ते बाराच्या दरम्यान घड दरम्यान घडली होती. चिमुकलीने तिच्या पालकांना दादानी तिचे कपडे काढल्याचं सांगितलं. तसंच तिच्या गुप्त अंगाला स्पर्श केल्याचं चिमुकली म्हणाली. या प्रकरणानंतर चिमुकली अतिशय घाबरलेल्या अवस्थेत होती. दुसऱ्या चिमुकलीवरही अत्याचार केल्याचं समोर आलं. या मुली शाळेत जाण्यासाठी नकार देत होत्या. या प्रकरणी सोळा ऑगस्ट रोजी पालक पोलीस तक्रार दाखल करण्यासाठी पोहोचले होते. मात्र तब्बल बारा तासांनी बारा ऑगस्टच्या रात्री नऊ वाजता त्यांची तक्रार दाखल करून घेण्यात आली. पालकांनी एफ आय आरचे मध्ये शाळेतील शिपाई सफाई कर्मचारी म्हणून काम करत असलेल्या आरोपीने मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं एफ आय आरमध्ये म्हटले आहे. चोवीस वर्षीय आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली म असून त्याला सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
या आरोपीसाठी कोणत्या वकिलाने वकीलपत्र देऊ नये अशी मागणीही करण्यात आली आहे. तसंच आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी संतप्त नागरिकांकडून होत आहे. तसंच सरकारी वकील उज्ज्वल निकम चिमुकलीला न्याय देण्यासाठी लढणार आहेत. चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाकही देण्यात आलेली आहे.